Smart Ahmednagar News.
मोक्यातील पाहिजे असलेला आरोपी जेरबंद, बारा गुन्हे नोंद असलेला आरोपी शिताफीने अटक, फरार असलेला आरोपी शिताफीने जेरबंद, चार वर्षापासून फरार असलेला आरोपी अटक. नेवासा दिनांक सात ऑगस्ट. हकीकत अशी की सन दोन हजार अकरा पासून नेवासा, श्रीरामपूर व कोपरगाव तीन तालुक्यांमध्ये चोरी, जबरी चोरी, घरफोडी, दरोडा, दरोड्याची तयारी इत्यादी बारा गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला चपळ व खतरनाक आरोपी टिचन त्र्यंबक भोसले, राहणार सलाबतपूर, तालुका नेवासा यास नेवासा डीबी पथकाने मोठ्या शिताफीने जेरबंद केले आहे. मागील चार वर्षांपासून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा नगर पोलीस ठाणे नेवासा तसेच श्रीरामपूर पोलीस ठाण्यातील पथके सदर आरोपीच्या मागावर होती. परंतु आरोपी हा मोठा चपळ असून घरी न झोपता शेतमळ्यांनी लपून छपून राहायच्या. रात्रीच्या वेळी केळी डाळिंब बागांमध्ये किंवा ऊसाच्या फडामध्ये झोपून राहायचा. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या नियोजनाखाली मागील काही दिवसांपासून नेवासा पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने सलाबतपूर वरखेड भागामध्ये ऊसाच्या, केळीच्या व सोयाबीनच्या शेतामध्ये दिवसभर काम करून माहिती काढली. बुधवारी सलाबतपूर येथील एका पेट्रोल पंपावर मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरताना दिसून आला असता त्याला पोलिसांची भनक लागताच त्याने मोटरसायकल सोडून धूम ठोकली. पोलिसांनी सुमारे अडीच किलोमीटर पाठलाग करून त्या चिखलामध्ये शिताफीने जेरबंद केले. सदरवेळी आरोपीकडून एक पल्सर मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपी फिंगरप्रिंट तंत्रज्ञानाद्वारे पोलीस ठाणे नेवासाकडील सौंदाळा व तरवाडी येथील घरफोडीच्या दोन गुन्ह्यांमध्ये देखील वॉन्टेड होता. सदर आरोपीकडून पोलीस ठाणे तसेच नेवासाकडील आणखी काही चोरी, जबरी, घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे व उपविभागीय अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलीस ठाण्यातील डीबी पथकातील पोलीस हवालदार ज्ञानेश्वर शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल नारायण डमाळे, अमोल साळवे, गणेश जाधव व सुनील गंगावणे व श्रीरामपूर मोबाईल सेलचे पोलीस हवालदार सचिन धनाड यांनी केली आहे. प्रतिनिधी.